मित्रांनो, बरेच ठिकाणी कसं असतं माहिती आहे काय, बाहेर पाय धुवायला लागतात आणि मग आपण मंदिरात जातो, पण इथे असं नाही आहे. हे निसर्गाचा असलेला झरा स्वतःहून आपले पाय धुतो आणि आपण त्याच्यामार्फत मंदिरात प्रवेश करतो. मित्रांनो, कुणकेश्वरच्या पाया पडल्यानंतर आम्हाला नारायण मंदिरामध्ये एक अशी अनोखी एक गोष्ट दिसली, म्हणजे विष्णूचे आम्हाला 10 रूपं दिसले, म्हणजे 10वा रूप म्हणजे विष्णूचंच आणि बाकीची 9 रूपे जे तुम्ही दशावतारमध्ये बघितली ना, तशीच ही सर्व रूपे आहेत. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या व्लॉगमध्ये. काल आपण रात्री आलो, खूप पाऊस होता, त्यामुळं जास्त काय दाखवता आलं नाही. आपण फक्त मेन जो हायवेला आलो ना ते फक्त तुम्हाला दाखवलेलं मी. त्यानंतर एवढा चिकार पाऊस आला की पूर्ण मला कॅमेरा हात टाकायला लागला, कारण माईकमुळे आहे ना आत पाणी गेलं तर सगळी वाट लागते. आपण आहे आत्ता देवगडमध्ये, समोर खाडी आहे आपल्या, हे बघा बघू शकता तुम्ही हा समोरचा व्ह्यू पूर्ण. पलीकडच्या साईडला लाईट हाऊस आहे आणि 200 रुपये पर पर्सनमध्ये आहे इकडे. तर खूप छान लोकेशन आहे, पण रूम एकदम अशी भारी असं म्हणता येणार नाही, पण ठीकठाक आहे. समोर आम्हाला व्ह्यू आहे म्हणून आम्हाला ठीक आहे म्हटलं, बोललो कारण एक रात्र काढायची आहे. आज आपला परतीचा प्रवास आहे तो चालू होणार आहे, <clears throat> त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला काय काय बघायला भेटतं ते थोड्या वेळात तुम्हाला समजेलच. त्यामुळे मस्त जरा तयार होतो आणि भेटतो तुम्हाला थोड्या वेळात. चला. भैरीबुवाच्या नावानं सांग बरे, एकविरा माते की जय, चिपळूणच्या महाराजाचा विजय असो. चला मित्रांनो, आज शेवटचा दिवस आपला राईडचा, तर आपण आता निघालेलो आहे थेट कुणकेश्वरच्या दिशेने. तर जाऊया आणि भेटूया तुम्हाला थोड्या वेळात. चला. सुंदर असा पुन्हा एकदा आपला पूल लागलेला आहे आणि भारी एकदम बघा. मंदिर पण इकडे सुंदर आहे. कुठलं मंदिर आहे कमेंट करून मला नक्की सांगा, तुम्हाला माहिती असेल तर. श्री विठ्ठल रखुमाई मंदिर आहे हे बघा. आणि व्ह्यू बघू शकतो तुम्ही कशा प्रकारे आहे ते. इकडे समुद्र पूर्ण आणि हा इकडचा पूर्ण असा व्ह्यू. मित्रांनो, जे स्वप्न होतं कोस्टल राईडचं ते 2 दिवस तुम्हाला बघायला भेटलं नाही, पण आत्ता ते सुरू झालेलं आहे. आत्ता आपण बघितलं मगाशी बोलल्याप्रमाणे तुम्हाला कुणकेश्वरला आलेलो आहे आणि जाता आता असे व्ह्यू, सुंदर असे व्ह्यू तुम्हाला दिसत आहेत समुद्र आणि या साईडला बरोबर पवनचक्की. मित्रांनो, जगातील सुंदर रस्ता कुठे आहे ना तो कुणकेश्वर आणि आपला आरेवारे रत्नागिरीला. बघा व्ह्यू फक्त बघा तुम्ही कशा प्रकारे आहे ते. फायनली आपण पोहोचलेलो आहे कुणकेश्वरला. तर आज जाऊया आणि मंदिरात जाऊन दर्शन घेऊया आणि भेटूया तुम्हाला थोड्या वेळात. चला, हा बघा व्ह्यू फक्त बघा मंदिराचा, एकदम सुंदर.
मित्रांनो, आपण वरच्या साईडने आलो आणि वरच्या साईडने आल्यानंतर आपण गाड्या तिकडे पार्क करून आपण परत या साईडने आलो, एंट्री आलो इकडे. आणि ते एक गोष्ट लिहिलेली आहे की समुद्रकिनारी ओटीची वेळ जेव्हा असते ना तेव्हा दगडांवरती असणाऱ्या पांडवकालीन शिवलिंगाचे दर्शन घेता येते. आता भरती असल्यामुळे बघा लाटांचं प्रमाण बघू शकता केवढ्या प्रमाणात आहे, त्यामुळे आम्हाला काय ते दर्शन घेता येणार नाही. पण जेव्हा कधी याल तुम्ही तेव्हा ओटीची वेळ तुम्हाला जर माहीत असेल ना तर नक्की इथे या आणि शिवलिंगाचं दर्शन नक्की घ्या. मित्रांनो, कुणकेश्वराच्या मंदिरातून बाहेर पडल्यानंतर आपल्याला पहिलं बघायला भेटतं ते श्री भैरव मंदिर आहे, श्री मंडलिक मंदिर आहे आणि त्याच्यासोबतच श्री नारायण मंदिर देखील आहे. आणि त्याच्या पुढे बघायला गेलात तर श्री गणपती मंदिर देखील आहे. खूप सुंदर असं समुद्राच्या काठावर बसलेलं श्री कुणकेश्वर मंदिर बघू शकता तुम्ही. खूप सुंदर मंदिर आहे, अगदी प्रसन्न असलेले इथं वातावरण भाविकांना नेहमी आकर्षित करतं आणि भाविक इथे येत असतात. महाशिवरात्रीला खूप मोठा उत्सव असतो, त्यामुळे खूप पर्यटकांची गर्दी बघायला भेटते इथे. आणि बघू आपल्याला कधी वेळ भेटला महाशिवरात्रीला निमित्त बऱ्याच ठिकाणी एक्सप्लोअर करायला असं आपण जातो आणि इकडे वेळ भेटला तर आपण नक्की इकडे येऊ आणि या श्री क्षेत्र कुणकेश्वराला नक्की भेट देऊ. मित्रांनो, कुणकेश्वराच्या पाया पडल्यानंतर आम्हाला नारायण मंदिरामध्ये एक अशी अनोखी एक गोष्ट दिसली, म्हणजे विष्णूचे आम्हाला 10 रूपं दिसले, म्हणजे 10वा रूप म्हणजे विष्णूचंच आणि बाकीची 9 रूपे जे तुम्ही दशावतारमध्ये बघितली ना तशीच ही सर्व रूपे आहेत. आणि खूप भारी वाटलं बघून, प्रत्यक्ष अनुभवायला भेटली. कारण आपण काल जे धामापूर आपण येत होतो तेव्हा आपल्याला तिथला जो ते भगवती मंदिर आहे ते आपल्याला राहिलं, पण त्याचाच आज अनुभव आपण कुणकेश्वरमध्ये पण देखील घेतलेला आहे, त्यामुळे खूप भारी वाटतं आहे. मित्रांनो, इकडे देखील एंट्री आहे बघा, सुंदर असं तांब्याचं कोरीव काम केलेलं आहे इकडे, बघू शकतो तुम्ही कशा प्रकारे आहे ते. मित्रांनो, 2 दिवस मस्त की असं काही नाही तरी रस्सावडा किंवा बाकीचं खाल्लेलं आहे, पण आज खास घावणा आणि चटणी खाणार आहोत आणि त्याचा अनुभव घेणार आहोत.
बघ ऋत्विक, खाऊन बघा.
कसा आहे रोहित? रोहित टेस्ट
अरे जबरदस्त टेस्ट आहे, अस्सल कोकणी चव, घावणे आणि चटणी जबरदस्त.
येस.
The famous reel star Suraj Kharat यांच्याकडे आलेलो आपण. मित्रांनो, पोखरबावला जात असताना आपल्याला famous reel star Suraj Kharat याची भेट झालेली आहे. त्याच्याकडे आपण आलेलो आहे. तो बघा समोर येतोय आणि त्यासोबत एक थोड्या गप्पा गोष्टी मारायच्यात आणि मग आपण पोखरबावमध्ये असलेल्या श्री गणेश मंदिर तिकडे जाणार आहे आपण थोड्या वेळातच. चला.
जबरदस्त मित्रांनो. तर हा जो विषय कसा आहे, माझे चिपळूणचे मित्र आहेत ना, तो देवगडा गेली आहे. बायकोचा बघा कसा होता, बैतानी आहेत का, तर मस्तपैकी एन्जॉय करा काय मी होय काय लागलं तर मला फोन करा. जबर येतो देव बरे करो काय का जबर.
तर मित्रांनो, मस्तपैकी सूरज सोबत गप्पा गोष्टी मारून झालेल्या आहेत आणि खूप वेळ झाला, साधारण 11 वाजले आता आणि आम्ही आता चाललेलो आहे पोखरबावला, मागाशी बोललोप्रमाणे तुम्हाला. आणि त्याच्या रीलमध्ये असतात ही मित्रमंडळी त्यांची शिंदे आणि चव्हाण हे दोन आहे. चव्हाण तो एक आहे, हे दोघं त्यांच्या रीलमध्ये असतात आणि आजीला पण भेटलेलो आपण आतमध्ये. तर बघू, चिपळूणमध्ये आला तर त्याला आपण नक्की भेट करू. येस, भेटू चिपळूणमध्ये नक्कीच. चल चलो, येऊ काय. मित्रांनो, फायनली आपण पोहोचलेलो आहे पोखरगावमध्ये असलेलं श्री सिद्धिविनायक मंदिर. तर आज जाऊया आणि दर्शन घेऊया. मित्रांनो, मंदिरात आपण पाया पडलेलो आहे. आता आपण जातोय खास ठिकाणी जे खाली आहे तिथे जाऊया. आणि बघा, खूप सुंदर आजूबाजूचा परिसर बघू शकता, निसर्गरम्य असं. वरती पण मंदिर आहे, गणपतीची मूर्ती आहे आणि खालती पण मंदिर आहे. तिथे जाऊया आणि तिथे भेट घेऊया. चला. दगडात कोरलेली ही पवनपुत्र हनुमानाची मूर्ती बघू शकता तुम्ही, सुंदर आहे. आणि त्याच्या साईडला असलेलं हे सुंदर असा झरा, मासे पण बघू शकता केवढ्या प्रमाणात आहेत, अगदी आतपर्यंत आहे. आणि हा वर्षाच्या 12 महिने इथे पाणी असतं. तर आपण जाऊया तिकडे आणि तिथे जाऊन आपण दर्शन घेऊया. तुम्ही रीलमध्ये बघितलं असेल हे मंदिर, तर जाऊया तिकडे आणि आतमधल्या मंदिरामध्ये भेट देऊया. चला मित्रांनो, बरेच ठिकाणी कसं असतं माहिती आहे काय, बाहेर पाय धुवायला लागतात आणि मग आपण मंदिरात जातो, पण इथे असं नाही आहे. हे निसर्गाचा असलेला झरा स्वतःहून आपले पाय धुतो आणि आपण त्याच्या मार्फत मंदिरात प्रवेश करतो. समोर नंदी बैल आणि इकडे हे बघा ओंकारेश्वर शिवपिंड, खूप सुंदर आहे. मित्रांनो, मगाशी आपण हनुमानाची मूर्ती बघितली का दगडात कोरलेली. इथं वाघोबा आहे हे बघा. कारण आपण वाघोबाचं मंदिर देखील एक्सप्लोअर केलेलं आहे, तुम्ही बघितलं असं आता ना. आणि इकडे बरेचसे टुरिस्ट वगैरे आहेत, ते देखील त्याचा आनंद घेत आहेत पाण्याच्या झरामधला. कारण इथे असणारे बारीक मासे त्यांच्या पायाला म्हणजे कुठली ती थेरपी म्हणतात, मला कमेंट करून नक्की सांगा. ती थेरपी इथे घेत आहेत आणि त्याचा अनुभव घेत आहेत. खूप सुंदर आहे, अगदी शुद्ध असं पाणी आहे इकडे. आणि बघू शकता मित्रांनो, निसर्गाने दिलेली ही देण खूप कमीच ठिकाणी आपल्याला बघायला भेटते. त्यातलंच एक हे पोखरगावमध्ये असलेलं श्री सिद्धिविनायक मंदिर आणि खूप सुंदर आहे. पाठी तुम्ही पांडवकालीन तुम्ही शिवलिंग बघितलंच. आणि इकडे बघा मित्रांनो, आज शेवटचा दिवस आहे आपला देवगडमधला आणि जाता आता एवढा सुंदर अनुभव घेऊन होतो ना सोबत, खूप भारी होते हे 3 दिवस आमच्यासाठी, खूप भारी होते आणि कायमस्वरूपी लक्षात येतील. Thank you Vinayak, ह्याच्यामुळं ही ट्रिप्स सक्सेसफुल झालेली आहे.
आणि मित्रांनो, दुसरी गोष्ट म्हणजे जर तुम्ही कुणकेश्वरला येत असाल ना तर या ठिकाणी अवश्य या, कारण काय माहिती आहे का, बरेचसे पर्यटक कुणकेश्वरला येतात, त्यानंतर मग बाहेरच्या बाहेर निघून जातात. कोस्टल जर रूट करताय तर कुणकेश्वरनंतर हे देखील मित्रांनो तेवढं सुंदर आणि महत्त्वपूर्ण असं मंदिर आहे. सो एकदा नक्की विजिट करा.
Thank you मित्रांनो. मित्रांनो, इथला अनुभव खूप सुंदर होता. आपण तिथे दगडी कातीशिल्प पण बघितलं, हनुमान बघितले, वाघोबा बघितला आणि त्याच्यासोबत नागदेवता पण आहे बघा इकडे, खूप सुंदर आहे. माझं आता लक्ष गेलं जेव्हा इथं पेडिक्युअर चालू होतं, पेडिक्युअर आहे आमचं सर्वांचं, मस्त की पाय पाण्यात भरून, आणि मासे पण खूप मोठे आहेत. खूप छान वाटला, इथला अनुभव खूप भारी होता. आणि पुन्हा एकदा एवढंच सांगेन की पुन्हा एकदा आम्ही या वाटेने जात असेल तर मी हे पोखरगावमध्ये असलेलं श्री सिद्धिविनायक मंदिर नक्की विजिट करायला विसरणार नाही. तर मित्रांनो, कशी वाटली आजची व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करायला, चॅनलला शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. चला.